कोपरगाव नगरपरिषदेच्या महिला व बालकल्याण समितीच्या नूतन सभापती सविता कैलास मंजूळ व उपसभापती मनीषा दत्तू पगारे यांनी गुरुवारी आपल्या पदाचा अधिकृत पदभार स्वीकारला. कोपरगाव शहरातील माधवराव कचेश्वर आढाव विद्यालयातील सभागृहात आयोजित कार्यक्रमात महिला बचत गटांना कर्ज वितरण करून त्यांनी कार्याचा शुभारंभ केला. याप्रसंगी संजीवनी स्वयंसहाय्यता महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ रेणुका विवेक कोल्हे यांच्यासह नगराध्यक्ष पराग संधान, उपनगराध्यक्ष जितेंद्र रणशूर, भाजपचे गटनेते प्रसाद आढाव, शिक्षण समितीचे माजी सभापती विनोद राक्षे, बांधकाम समितीच्या सभापती निलोफर फिरोज पठाण, कैलास मंजूळ, दत्तू पगारे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान कृषी विभागाच्या सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत जिजामाता महिला बचत गट कोपरगाव यांना चार टक्के व्याजदराने कर्ज वितरण करण्यात आले. शहर अभियान व्यवस्थापक रामनाथ जाधव, समृद्धी शहर स्तर संघाच्या व्यवस्थापक हर्षा बालकृष्ण पाटील यांनी योजनांची माहिती देत महिला सक्षमीकरणासाठी या उपक्रमाचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका रंजना गवांदे यांनी केले. यावेळी बोलताना संजीवनी स्वयंसहाय्यता महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ रेणुका विवेक कोल्हे म्हणाल्या, कोपरगावकरांनी नगरपालिका निवडणुकीत योग्य लोकांकडे योग्य जबाबदारी सोपवली आहे. माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी पहिल्यांदाच या तालुक्यात बचत गट चळवळ सुरू करून महिला सक्षमीकरणाचे कार्य केले, तेच मी कार्य पुढे नेत आहे. नूतन सभापती सविता मंजूळ म्हणाल्या, महिला बचत गटांना आर्थिक बळकटी देऊन स्वावलंबी बनवण्यासाठी समिती कटिबद्ध राहील. या कार्यक्रमासाठी बचत गटाच्या महिला, नगरपालिका शाळेचे शिक्षिका आणि महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आपल्या निवडणुकीच्या वेळेस फक्त आश्वासन देण्यापुरतं नव्हे, तर एक कृती करण्यासाठी जो विश्वासनामा हा आम्ही प्रसिद्ध केला होता, त्या विश्वासनामा पूर्ण करण्यासाठीचा हा पहिला पाऊल आहे. कारण जेवढे सहा समित्या असतात आणि त्या सहा समित्यांपैकी पाच समित्यांचे जे सभापतीपद आहे ते आम्ही आपल्या लाडक्या बहिणींना दिलेले आहे. खरं तर आपण महिला खूप सक्षम आहोत. कुठलीही गोष्ट करायची जर ठरवली तर ती आपण अतिशय चिकाटीने करतो आणि ते ध्येय घेऊन आपण चालतो, परत मागे हटत नाही. आणि म्हणूनच महिला सक्षमीकरणाचं काम करण्यासाठी अनेक वर्षांपासून कोल्हे परिवार हा कार्यरत आहे. आणि म्हणूनच आपल्या महिला ज्या नगरसेविका निवडून आलेल्या आहेत त्यांना आपण बऱ्याचशा समित्यांचे, पाच समित्यांचे सभापतीपद त्यांना आपण दिलेलं आहे. आता या समित्या काय करतात, जसं मी तुम्हाला सांगितलं की अनेक प्रश्न आपल्या कोपरगाव शहरामध्ये आहे, तर हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी वेगळ्या वेगळ्या समित्या असतात आणि त्या सर्व समित्यांचे अध्यक्षपद म्हणजे सभापती पद हे असतं आणि ते सभापती त्या सर्व प्रश्न मार्गी लावण्यासाठी त्यांच्या अध्यक्षतेखाली ते सर्व टीम काम करत असते. महिला व बाल कल्याण समितीचे सभापती या पदावर सविताताई मंजूळ ह्या आता विराजमान आहेत. चांगला अनुभव ताईंना आहे, कारण गोरगरीब जनतेच्या सेवेत आपले जे कैलासभाऊ मंजूळ आहेत ते कायम कार्यरत असतात आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून सविताताई सुद्धा कायम महिलांसाठी असेल, दीन दुबळ्यांसाठी असेल, त्याही काम करत असतात. आज आपल्या कोपरगाव शहरामध्ये अनेक महिला आहेत ज्यांना रोजगार मिळत नाहीये, ज्यांना काहीतरी काम करण्याची इच्छा आहे पण योग्य ते मार्गदर्शन त्यांना मिळत नाहीये, योग्य ती मदत त्यांना मिळत नाहीये. आता अशाही काही महिला आहेत ज्या परित्यक्त्या आहेत किंवा ज्या विधवा आहेत, ज्या एकट्या आपलं घर सांभाळतात, एकटं आपल्या मुलांना मोठं करत आहेत. बऱ्याच जणी आहेत ज्यांना आपल्या संसारात खूप काही अडचणी आहेत. अशा सगळ्या प्रश्नांची जाण आम्हाला असल्यामुळे आपल्या कोपरगावचे युवा नेते आदरणीय विवेक भैया कोल्हे आणि कोल्हे कुटुंब यांनी हा मोठा निर्णय घेतलेला आहे की आपल्याला आपल्या कोपरगाव शहरातील प्रत्येक माता भगिनीपर्यंत ज्या काही योजना असतील, सरकारी योजना असतील किंवा कुठल्याही पद्धतीचं एक मदतीचा हात असेल तो आपल्याला प्रत्येकीपर्यंत पोहोचवायचा आहे. आणि हे काम ही आपली जी समिती आहे, महिला व बालकल्याण समिती, ही करणार आहे. अनेक जणींनी गृह उद्योग सुद्धा सुरू केलेले आहे. आपल्याकडे खूप मोठा अनुभव आहे बचत गट महिला सक्षमीकरणाचा, आणि ह्याच अनुभवाच्या जोरावर आपण आपल्या कोपरगाव शहरातल्या सुद्धा सर्व महिलांना सगळ्या ज्या योजना असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. सर्व सवलती ज्या महिला बचत गटांना मिळतात त्या तुम्हाला मिळवून देणार आहोत. ज्यांना ज्यांना गृह उद्योग सुरू करण्याची इच्छा आहे अशा सर्व महिलांपर्यंत वेगवेगळे प्रशिक्षण आम्ही तुमच्यापर्यंत आणणार आहोत. तुम्हाला ट्रेनिंग देणार आहोत, तुमच्याकडनं वस्तू बनवून घेणार आहोत, तुम्हाला ते वस्तू विकण्यासाठी तुमच्या हक्काचे असे दुकानं तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत. तुम्हाला सगळ्यांना एक मंच उपलब्ध करून देणार आहोत ज्या ठिकाणी तुमच्यामधले जे कलागुण आहेत त्यांना वाव मिळेल. तुमच्यापैकी प्रत्येक जण ही स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे, स्वावलंबी झाली पाहिजे, हा आमचा मानस आहे आणि त्यासाठी अहोरात्र आमचे कष्ट, आमचे प्रयत्न हे चालू आहेत. बघा, सविताताई मंजूळ यांनी तुमच्या समोर ज्या काही गोष्टी सांगितल्या की त्या आता सभापती झालेल्या आहेत या समितीच्या, मग त्या काय काय करणार आहेत? तर आपल्या शहरामध्ये आपण पाहतो महिलांसाठी स्वच्छतागृह कुठे उपलब्ध नाही. आपल्याला स्वच्छतागृह तुमच्यासाठी बांधायचे आहे. प्रत्येक महिलेला कुठेही मार्केटमध्ये गेलं की हा खूप मोठा प्रश्न उद्भवतो. त्यामुळे आपल्याला ठिकठिकाणी महिलांसाठी स्वच्छ असे स्वच्छतागृह आपल्याला बांधायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला सगळ्यांना नोकरी मिळावी, रोजगार मिळावा यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे. औद्योगिक वसाहतमध्ये संजीवनी रेडीमेड गारमेंट क्लस्टर हे आम्ही कोरोना काळामध्ये सुरू केलं होतं, ज्याचं काम मी गेली तीन चार वर्ष पाहत आहे. आणि तिथे अतिशय सुंदररित्या महिला ह्या शिवणकाम करत आहेत. रोजचा खूप चांगला असा एक रोजगार त्यांना तर मिळतच आहे, त्या माध्यमातून चांगलं पगार सुद्धा त्यांना त्या ठिकाणी मिळत आहे. आपलं स्वतःचं वैयक्तिक नाव आणि आपल्या कोपरगाव तालुक्याचं नाव सुद्धा आपल्याला खूप मोठं करायचं आहे, एवढं मी म्हणते. आणि पुनश्च माझ्या सर्व महिला भगिनी, बचत गटाच्या माझ्या सर्व बहिणी इथे उपस्थित आहेत, तुम्हाला सर्वांना तुमच्या पुढील वाटचालीसाठी मी खूप खूप मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद.
महत्त्वाचा एक घटक होता तो म्हणजे महिला भगिनींसाठी, कारण सगळ्या घटकांसाठी काम चालतं पण महिला भगिनींसाठी कधी काम होत नाही. कारण गेल्या पंचवीस वर्षापासनं कोपरगावच्या प्रथम महिला आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली संजीवनी स्वयंसहायता बचत गटाच्या मार्फत साधारण अठ्ठावीस कोटीचं कर्ज वाटप केलेलं आहे आणि आतापर्यंत एकही गट थकलेला नाही. त्याच्यातून बऱ्याच महिलांनी त्यांच्या मुलांचे शिक्षण केले, घर घरांचे कामं केले आणि कुठंतरी त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या. तर कोल्हे कुटुंबाचं म्हणजे आदरणीय शंकररावजी कोल्हे साहेबांपासून आम्ही बघतो त्यांच्या हाताखाली काम केलं का ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, तोच ध्यास घेऊन आज तिसरी पिढी विवेक भैयांची त्याच मार्गदर्शनाखाली काम करते आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून रेणुका भाभींनी पण परत बचत गटाचं काम चांगल्या पद्धतीने चालू करायचं कामकाज केलेलं आहे. आता आपण इलेक्शनमध्ये बघितलं, बरेच जणांनी आश्वासनं दिले, ते कुठं निघून गेले ते पण माहीत नाही. पण जर कोल्हे कुटुंबियाचं जर बचत गटाचं काम बघितलं तर गेल्या पंचवीस वर्षापासून चालू आहे आणि त्याचाच एक परि त्याचाच एक भाग म्हणून आपण जर औद्योगिक वसाहतीत काही महिला गेल्या असतील इलेक्शनमध्ये, का एक गव्हर्नमेंट गारमेंट क्लस्टर चालू केलेलं आहे. त्या गारमेंट क्लस्टरच्या अंतर्गत जवळजवळ शंभर ते दीडशे महिला आज स्वतः कपडे शिवण्याचं काम करतात. म्हणजे आज ज्या मोठमोठ्या ब्रँडच्या शोरूममध्ये जे कपडे मिळतात ते आपल्या इथून तयार होऊन जातात. आणि आजपासून भाषणाची सवय केली तर पुढच्या कार्यक्रमात त्या चांगल्याच बोलतील, कारण आमचे कैलास भाऊ म्हणत होते बोलणार नाही, पण त्यांनी डेअरिंग केलं त्याबद्दलही मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे. कारण एक एक जण शिकताय. आता निलोफर भाभी बोलायला लागले, आज मंजूळ भाभी बोलल्या, पुढच्या वेळी पगारेताई पण बोलतील अशी पण मी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि आपल्या ज्या काही अडीअडचणी असेल त्या ज्या आपण आम्ही सोडवण्यासाठी नगरपालिकेमार्फत मी आम्ही कटिबद्ध आहोत एवढा आपल्याला शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय.
पण आहे.
आणि गोरगरिबा महिलांना बचत गटाच्या माध्यमातून एकत्र आणून त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून घेण्याचा प्रयत्न करेन. एकल विधवा घटस्फोटित महिलांची नोंद करून त्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेन. महिलांना विविध कला प्रशिक्षण प्रशिक्षण देऊन आयोजन करण्यासाठी प्रयत्न करेन. महिला बचत गटाच्या तयार मालाला बाजारपेठ मिळावी यासाठी शहरातील एक विक्री केंद्र सुरू करण्याचा प्रयत्न करेन. दिवाळीसारख्या सणासुदीच्या काळामध्ये काळामध्ये महिलांना आपला माल विक्री विकण्यासाठी जागा उपलब्ध करण्याचा प्रयत्न करेन. महिलांसाठी आवश्यक ठिकाणी शौचालय बांधण्यासाठी प्रयत्न करेन.
ज्या महिला उपस्थित होत्या बचत गटाच्या, त्यांचे मी मनापासून आभार करते आणि त्यांना ज्या गरजेच्या वस्तू गरज त्यांच्या गरजा मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.